पवनचक्की प्रकल्पातील आर्थिक वाद, तेथील कामगारांना मारहाण यातून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि सुदर्शन घुलेसह आरोपींमध्ये भांडण झालं होतं. त्याच वादातून सुदर्शन घुलेने साथीदारांसह संतोष देशमुखांचं अपहरण केलं, त्यांना मारहाण केली आणि शेवटी मारहाण करून हत्या केली. असंच हे मस्साजोगचं प्रकरण असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. पण या प्रकरणाविषयी अनेक चर्चाही सुरू आहेत. त्याचं कारण म्हणजे याच पवनचक्की प्रकल्पामध्ये वाल्मिक कराडने खंडणी मागितल्याचाही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक काळात हे सर्व घडलं आणि निवडणुकीनंतर त्याचे पडसाद म्हणून संतोष देशमुखांची हत्या झाली असा देखील संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे ही हत्या खरंच फक्त एका भांडणामुळे, आरोपीचा इगो दुखावल्यामुळे झाली की त्याला काही वेगळी कारणं आहेत याचा तपास होणं महत्त्वाचं आणि आवश्यक देखील मानलं जात आहे. मस्साजोग प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपींना अटक केलं असून तिघे फरार आहेत. आरोपी जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांना सर्वात आधी अटक करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादी केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटेला अटक झाली, तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे फरार आहेत. विष्णू चाटे हा प्रत्यक्ष तिथे नव्हता अशी प्राथमिक माहिती आहे. तो मयत सरपंच संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्या संपर्कात होता, पण या हत्येमागचा मास्टरमाइंड तो असल्याचं बोललं जातंय. तर सुदर्शन घुले हा मारहाण करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपी असून तो विष्णू चाटेचा जवळचा माणूस आहे असंही दिसतंय. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांचे वाल्मिक कराडांसोबत थेट संबंध असल्याचं दिसून येते. त्यामुळे वाल्मिक कराड हा थेट यात सहभागी आहे का याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. दुसरीकडे संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल केला गेला. त्यामुळे या दोन्ही गोष्टी एकमेकांशी लिंक असल्याचा संशय व्यक्त केला गेला. आधी खंडणी, नंतर त्यातून वाद, त्यात संतोष देशमुखांची एंट्री आणि शेवटी हत्या, असं काहीसं हे प्रकरण तर नाही ना असा संशयही व्यक्त केला गेला. जसं जसं हे प्रकरण तापलं तसं तसं प्रेशरही वाढलं आणि त्यातून राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या तपासासाठी SITची स्थापना करण्याची घोषणा केली आणि अखेर SIT स्थापन करण्यात आली आहे. या टीममध्ये 10 जणांना समाविष्ट केलं असून 2010च्या बॅचचे IPS अधिकारी पोलीस उपमहानिरीक्षक बसवराज तेली या टीमचं नेतृत्व करणार आहेत. या टीममध्ये बसवराज तेली पोलीस उपमहानिरीक्षक स्वतः आहेत, अनिल गुजर पोलीस उपअधीक्षक ते आहेत, विजयसिंग शिवलाल जोनवाल सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड ते देखील आहेत, महेश विघ्ने पोलीस उपनिरीक्षक, आनंद शंकर शिंदे पोलीस उपनिरीक्षक केस यांचा समावेश आहे, तुळशीराम जगताप सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर मनोज राजेंद्र वाघ पोलीस हवालदार हे देखील या टीममध्ये आहेत. त्यासोबतच चंद्रकांत एस काळकुटे पोलीस नाईक, बाळासाहेब देवीदास अहंकारे पोलीस नाईक, संतोष भगवानराव गीते पोलीस शिपाई या 10 जणांचा या SIT टीममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता हे 10 पोलीस अधिकारी मिळून CID सोबत या प्रकरणाचा तपास करणार आहेत. नुकताच वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. तो CIDच्या कोठडीत देखील आहे. तपासही सुरू आहे. वाल्मिक कराड हा या सर्वांचा आका असून त्याला सहआरोपी करा अशी मागणीही स्थानिक आमदार आणि गावकऱ्यांकडून करताना दिसते. आता हाच वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड आहे, त्यामुळे धनंजय मुंडे देखील गोत्यात आलेत. अशातच आता SIT team समोर वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी संबंध आहे का, तो आहे तर कसा आहे याचा तपास लावण्याचा आव्हान असणार आहे. तसेच फरार आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळेला शोधून काढणं हे कामही या टीमला करायचं आहे. सुदर्शन घुले यातील सर्वात महत्त्वाचा आरोपी असून तो सापडल्यानंतर अनेक मोठे खुलासे या प्रकरणात होऊ शकतात. पण फरार तिघे जण आहेत तरी कुठे, हाच मोठा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी अंजली दमानिया यांना एक फोन आला होता, त्यात या तिघांचा मर्डर झाल्याचा उल्लेख देखील झाला होता. त्यामुळे अनेक गोष्टी या प्रकरणात घडताना दिसत आहेत. वाल्मिक कराडशी संबंधित अनेकांची चौकशी करण्यात आली, त्यानंतरच वाल्मिक कराड हा सरेंडर झाला. पण या दरम्यान वाल्मिक कराड कुठे होता, त्याने काय केलं, तो फरार आरोपींच्या संपर्कात होता का या काळात, या गोष्टी शोधून काढणंही आवश्यक आहे. त्यामुळे आता SIT समोर आरोपींना शोधणं, या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन हत्येचं मुख्य कारण शोधणं आणि त्यात कोण कोण सहभागी आहे याचा तपास लावणं हे आव्हान SITच्या टीम समोर असणार आहे. आता ते कधीपर्यंत हे सर्व करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि दुसरीकडे देशमुख कुटुंबीय न्याय मागतंय, तो न्याय कधी मिळणार ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही SIT team आणि या प्रकरणात घडलेल्या घडामोडी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.